श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी अखंड नामजप यज्ञ सप्ताह, आरोग्य सेवा कॉलनी रहाटगाव येथे भाविक भक्तांची मांदियाळी. अमरावती नागपूर महामार्ग परिसर समीपस्थ आरोग्य सेवा कॉलनी रहाटगाव स्थित श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास केंद्र दिंडोरी प्रणीत येथे श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी अखंड नामजप यज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. तीस एप्रिल ते आज सहा मे दरम्यान या केंद्रावर विविध प्रकारच्या धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी केंद्रावर स्वामी पुण्यतिथी अखंड नामजप यज्ञ सप्ताहात सर्व सेवेकरी महिला, पुरुष, युवक, युवतींनी सहभाग नोंदवला होता. या दरम्यान नित्य स्वाहाकार गणेश याग व मनोबद याग, स्वामी याग, रुद्र याग, मल्हारी याग, गीताई याग, चंडी याग आदींसह विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यासोबतच आज सहा मे सोमवार रोजी पाच वाजता श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी दिनाचे औचित्य साधून बलिपूर्णाहुती, श्री सत्यदत्त पूजन व सांगता समारोप आदी विधी समवेत तसेच भगवतीला अलंकार यज्ञाद्वारे अर्पण करण्यात आले व सत्यदत्त पूजानंतर पूर्णाच्या दिव्याची महाआरती व काला आदी कार्यक्रमात सहभागी होत सर्व स्वामी सेवेकरी यांनी आध्यात्मिक आनंदाची अनुभूती अनुभवली असल्याचे चित्र यावेळी दिसून आले. या दरम्यान यज्ञांना नारळ अर्पण करण्यासाठी महिला भगिनींची एकच गर्दी दिसून आली. तत्पूर्वी सकाळच्या वेळी श्री स्वामी समर्थ माऊलीची पालखी सोहळ्याच्या दरम्यान श्री अक्कलकोट स्वामींची पालखी निघाली. पालखीमध्ये विराजलेले योगीराज माऊलीचे सुमधुर स्वर उपस्थितांच्या आकर्षणाचे केंद्र ठरले होते. या अखंड नामजप यज्ञ सप्ताह सांगता सोहळ्याला घेऊन निर्मलाताई बोरखडे यांनी दिली प्रतिक्रिया.
श्री स्वामी समर्थ. स्वामी प्रीती अखंड नाम जप यज्ञ सप्ताह आपला तीस तारखेला सुरू झाला, तीस चारला, आणि सांगता झाली सहा पाचला. सप्ताह अतिशय मोठा, अतिशय कठीण, सगळ्याच गोष्टी शिस्तीमध्ये कराव्या लागतात, कारण गुरुमाऊलीचे आदेश आम्हाला असे आहे की कुठेही काही कमी जास्त व्हायला नको. त्याप्रमाणे सर्व सेवेकरी प्रत्येक सेवेमध्ये तत्पर आहे. प्रत्येकाने आपापलं कार्य अतिशय उत्कृष्ट केलं आहे आणि हा एवढा मोठा सात दिवसाचा सप्ताह अतिशय आनंदात उत्साहात पार पडला आणि त्या ठिकाणी सर्वांची सेवा वाखाणण्यासारखी आहे. आपले मंडळ मांडणं असो, ध्वज बांधणं असो, प्रत्येक याग करून घेणं असो, रुद्रयाग, मल्हारी याग, चंडी याग, स्वामी याग, गणेश याग, निरनिराळे याग रोज होतात. तेव्हा सर्व सेवेकऱ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे याग केले, यज्ञ केले. नित्याचा याग झाला, मंडळावरच्या देवतांचे षोडोपचार अगदी व्यवस्थित झाले, सर्व सेवा अतिशय व्यवस्थित झाल्या. आणि या सप्ताहामध्ये असं वाटलं ऊन खूप आहे, गुरुचरित्राला सेवेकरी बसणार नाही, रस्ता खराब आहे, पण केंद्रामध्ये चारशे पंच्याहत्तरच्या वर गुरुचरित्र पारायणाला सेवेकरी बसले.
आणि त्याचबरोबर स्वामी समर्थ यांचा जप सात लाखाच्या पुढे गेला. नवार्णव मंत्र पाच लाखाच्या पुढे, गायत्री मंत्र जवळपास तीन लाखाच्या पुढे, महामृत्युंजय मंत्र पंचावन्न हजार. सगळ्या सेवा स्वामी सारामृत पारायण नऊशे, दुर्गा सप्तशती पारायण पाचशेच्या वर, अशा सेवा अतिशय सेवेकऱ्यांनी चांगल्या प्रकारे पार केल्या. आरती विभाग असो, कुठलाही विभाग असो, केंद्रातला सेवेकरी कुठेही मागे नाही. सर्वजण आपापली सेवा नीट करतात. आणि असा स्वामी पुण्यतिथी अखंड नाम जपयज्ञ सप्ताह आज याची सांगता. आज काला झाला, आरती झाली, मंडळाचं पूजन झालं, अलंकार झाले, पूर्णाहुती झाली, बली निघाला आणि त्याचबरोबर प्रहरी उतरल्या गेले. आज ह्या सेवा अतिशय घाईत होत्या आणि आमची पालखी निघते महाराजांची, ती पालखीसुद्धा आज निघाली, सगळ्या कॉलन्यांमध्ये गेली आणि ही सेवा पूर्ण झाली. अशा ह्या सेवा आपल्या मार्गाद्वारे, स्वामी समर्थ मार्गाद्वारे, गुरुमाऊलीच्या आदेशाने सर्व सेवेकरी अतिशय उत्कृष्ट करतात आणि गर्दीही पुष्कळ होती. रोज संध्याकाळच्या आरतीला, साडेदहाच्या आरतीला, भूपाळी आरतीला गच्च हॉल भरायचा, जागा मिळत नव्हती. असा हा स्वामी समर्थ सप्ताह पुण्यतिथीचा व्यवस्थित पार पडला. श्री स्वामी समर्थ.